नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे छोले मसाला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, वाटण तयार करून घेऊया. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे जाडसर कापून, तो आपण पहिल्यांदा भाजून घेऊया. आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे कापलेलं किंवा किसलेलं घ्यायचं, अगदी थोडं घ्यायचं खोबरं. आणि चांगलं गोल्डन होई कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जास्त लाल नाही करायचं आहे. गॅस बंद करायचा आता. आणि याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, थोडासा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर टाकून थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. आता आपण फोडणी देऊया. इथे एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता, अर्धा चमचा जिरं फोडणीसाठी, हिंग एक चिमटीभर, आणि जे कांदा खोबरं आपण भाजलेलं ना त्याचं वाटण केलेलं ते पण याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती पण याच्यात टाकायची. आणि मसाला अगदी छानपैकी भाजून घ्यायचा आहे लो फ्लेमवर. आपला मसाला छानपैकी भाजून झाला आहे, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आणि मसाले ॲड करण्याच्या आधी त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाले आपले जळणार नाही. अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि आता आपण ना याच्यात मसाले ॲड करून घ्यायचे. इथे घेतले पाव चमचा हळद, जिरा पावडर अर्धा चमचा, धणा पावडर अर्धा चमचा, एक चमचा तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाका, चवीनुसार मीठ. आणि हा पण मसाला आपण एक पाच ते सात मिनटं परत भाजून घ्यायचा आहे. जितका मसाला जास्त चांगला भाजाल ना तितका छा छोले मसाला एकदम टेस्टी बनेल. हे बघा, अशा पद्धतीने भाजून घेतला आहे. आणि इथे मी एक वाटी छोले उकडून घेतले आहे, कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्या घेतल्या, ते याच्यात टाकून घ्यायचे. थोडासा गूळ चवीसाठी, आणि एकदम भाजी टेस्टी बनेल. थोडंसं परतून घ्यायचं. याच्यामध्ये घालूया थोडंसं पाणी. तीन माणसांसाठी बनवली आहे मी छोले मसाला. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं लो फ्लेमवर शिजून द्यायचं.
हे बघा आपले chholemasala एकदम छानपैकी शिजला आहे. भाजी जवळजवळ तयारच झाली आहे. अशा पद्धतीने जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. चपाती भाकरीबरोबर अतिशय टेस्टी लागते ही भाजी, नक्की बनवून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.